महाराष्ट्र राज्य विद्युत परिमंडळ कंपनीच्या कंत्राटी कामगारांनी नाशिकरोड, जेल रोड, टाकळी रोड येथील महापारेषण कंपनीच्या गेटवर कॉन्ट्रॅक्टरकडून पगार वेळेवर होत नाही, तसेच पीएफचे पैसे वेळेवर भरले जात नाही यासह विविध मागण्यांसाठी आंदोलन केले. तसेच मुख्य अभियंता यांना निवेदन दिले. यावेळी कंत्राटी कामगारांनी माहिती दिली.
मी शुभम शेवाळे, महापारेषणमध्ये जॉब करतो आउटसोर्स म्हणून 5 वर्षापासून. आमचे कॉन्ट्रॅक्टर पांडे सर आणि सब कॉन्ट्रॅक्टर महेश चव्हाण हे आम्हाला रेग्युलर पेमेंट देत नाही. 7 वर्षापासून पेमेंट टायमावर होत नाही, PF पण टायमावर जमा होत नाही आमचा. आणि परत कॉल केला तर कॉल पण रिसिव्ह करत नाही ते टायमावर. पेमेंट स्लिप पण आम्हाला भेटली नाही 7 वर्षापासून.
ॲक्च्युअल पेमेंट किती?
ॲक्च्युअली पेमेंट आम्हाला किती येते आम्हाला माहीत नाही, मूळ वेतन किती येते.
त्यामुळे आज आम्ही आमच्या सर्व समस्या राजाभाऊ वाजे यांना सांगितले होते, आमच्यासाठी इथपर्यंत आले हो. त्यांनी या अभियंता साहेबांसमोर ऑफिसमध्येच आमच्या सगळं समस्या मांडल्या व आम्हाला सहकार्य केले आणि तोडगा काढू असं आम्हाला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
यावेळी कंत्राटी कामगारांनी खासदार राजाभाऊ वाजे यांनाही या ठिकाणी बोलावले. त्यावेळी खासदार राजाभाऊ वाजे यांनी कंत्राटी कामगारांचे म्हणणे ऐकून घेतले आणि याबाबत आपली भूमिका स्पष्ट केली.
जे मुलं रोजंदारीवर काम करतात, कॉन्ट्रॅक्टमध्ये काम करतात, त्यांचे पगार वेळेवर व्हावेत, त्यांना जेवढे पगार अपेक्षित आहेत ती मिळावीत आणि त्यांचा PF वेळोवेळी जमा व्हावा याबाबत सी साहेबांशी आम्ही सर्वांनी चर्चा केली. कामगारांचे प्रतिनिधी बरोबर होते आणि सगळ्यांनी मिळून चर्चा केली. चर्चा सकारात्मक होती. त्यांचे बरेचसे प्रश्न पारेषण कंपनीकडूनच ज्या गाईडलाईन्स आल्या त्याच्यात ते सुटून जातील आणि मला असं वाटतं की एक महिना 2 महिन्यात जे काही त्यांच्या बाकीच्या अडचणी त्यासुद्धा दूर होतील. नाही झाल्या तर आम्ही परत इथं येऊन आणि त्याबाबत काय असं काय करावं लागेल पुढे याच्याबाबत विचार करू. चर्चा झाली, सर्वच अधिकारी होते आणि त्यांनी पारेषणचे CMDनी जे त्यांना नवीन गाईडलाईन दिल्या त्या नवीन गाईडलाईनप्रमाणे जर सर्व काम व्यवस्थित झालं तर मला असं वाटतं की एक महिन्यानंतर त्यांना कोणतीही अडचण राहणार नाही.
महापारेषणच्या अधिकाऱ्यांनीही यावेळी माहिती दिली.
आपण बघितलं की श्री माननीय वझे साहेब आले होते इथं, माननीय खासदार, आणि आपले कंत्राटी कामगार पण इथे आलेले होते. त्यांच्या ज्या समस्या होत्या त्यांच्यामध्ये प्रामुख्याने त्यांना वेतन बरोबर मिळत नाही लवकर वेळेवर, परत त्यांना त्यांचे CPFचा प्रॉब्लेम्स आहेत. काही वेळा म्हणतात की ते धमकी का देणार आहेत आम्हाला, आम्हाला काढून टाकणार आहेत. तर अशा विविध तेवढ्या मागण्या होत्या त्यांच्या. तर मी आता म्हणजे वाजे साहेब होते, मी त्यांना आपण आमच्या ऑफिसर पण होते, आपण त्यांना सांगितलं म्हणजे की दाखवलं पण म्हणजे असं की वारंवार या संदर्भात आपण युनियन्स जे आहेत त्यांच्या पण मिटिंग घेतलेल्या आहेत आणि परत तसं ते स्वतःचे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत त्यांना पण बोलावून त्यांना पण सांगितलं, त्यांना पत्रव्यवहार पण केलेले आहेत आणि त्याप्रमाणे आता त्यांचे पेमेंट पण आपण म्हणजे पूर्ण वेळेवरती होतात. फक्त त्यांचा काही CPFचा प्रॉब्लेम आहे तर आता मी पण त्यांना सांगितलेलं आहे की ज्यांना स्पेसिफिक प्रॉब्लेम आहे त्यांनी आमच्या जे HRचे ऑफिसर्स आहेत त्यांना भेटा आणि त्यांना करून आपण तो पण सॉर्ट आउट करू की का नाही दिलेला आहे ते, कारण मागचे पेमेंट आहेत ते.
यावेळी सुजित पठाडे, शुभम शेवाळे, हर्षल जाधव, सुधीर जगताप, स्वप्नील सूर्यवंशी, रुपेश सोनवणे आदीसह कंत्राटी कामगार उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी जितेंद्र नरवाडे, नाशिक रोड.